कोकळे गावचे उद्योजक माननीय श्री धनाजी भोसले नाना यांच्या हस्ते ग्रामपंचायतीचे ध्वजारोहण करण्यात आले व त्यानंतर गावातील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 व 2, कन्या शाळा, झिटेवस्ती, पाटीलमळा व इतर भाग शाळा तसेच श्री रेणुका विद्यामंदिर कोकळे या शाळेतील विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कलागुणांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब ओलेकर सर यांनी केले. याप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भावगीते, भक्तिगीते व लोकगीते आदी गीतांवर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकलीत. श्री रेणुका विद्यामंदिर कोकळे येथील सहभागी विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राची लोकधारा या संकल्पनेवर आधारित नृत्याविष्कार साजरा केला. सांस्कृतिक विभाग प्रमुख बाबासाहेब भोसले यांच्या नियोजनातून तर वनिता कोळी मॅडम यांच्या सहकार्याने व मुख्याध्यापिका कुमारी हिरुगडे मॅडम यांचे मार्गदर्शनाखाली हे लोकगीतांवर आधारित नृत्याविष्कार सादर करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा नंबर 1 चे नियोजन बुरुडे सर, शेंडगे सर, कन्या शाळेच्या तांबोळी मॅडम यांनी नियोजन केले. या कार्यक्रमासाठी कोकळे गावचे नवनिर्वाचित सरपंच विजयभाऊ तोडकर, उपसरपंच मालन माने, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी श्री बजरंग बुरुटे व ग्रामपंचायत कर्मचारी आदींसह सर्व संस्थांचे पदाधिकारी, सर्व शाळांचे शिक्षक, ग्रामस्थ, पालक व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.